Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya live. E P S पंच्याण्णव ही योजना खासगी उद्योगातील कामगारांच्या करिता लागू आहे. या कामगारांना सध्या किमान पेन्शन एक हजार असून त्यानुसार निवृत्त कामगारांना पेन्शन रक्कम मिळते. पण सदरील रक्कम ही सध्याच्या महागाईच्या काळात सदरील रक्कम अल्प आहे. या रकमेमध्ये एका वेळी जेवणही खर्च भागवणं शक्य नाही. पेन्शनभोगी कामगारांना निवृत्तीनंतर किमान गरजा, आरोग्य सुविधा मिळण्यासाठी समाधानकारक रक्कम मिळणं आवश्यक आहे. याकरिता भारतीय मजदूर संघानं संपूर्ण देशात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर लाक्षणिक निदर्शने करून निवेदन देण्यात आलंय. पुणे येथे भारतीय मजदूर संघ पुणे जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे निदर्शने करून निवेदन देण्यात आले. सदरील निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं निवासी जिल्हाधिकारी श्रीमती ज्योती कदम यांनी स्वीकारून याबाबत सरकारकडे पाठवून अवगत करण्याचं आश्वासन दिलंय. भारतीय मजदूर संघाच्या प्रमुख मागण्या: ई पी एस पंच्याण्णव पेन्शन महागाई निर्देशांकाशी जोडा, ई पी एस पंच्याण्णव पेन्शन किमान पाच हजार झाली पाहिजे, सर्व पेन्शनर्सना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. भारतीय मजदूर संघाच्या शिष्टमंडळात प्रदेश उपाध्यक्ष सुरेश जाधव, पुणे जिल्हा सचिव सागर पवार, जिल्हा पदाधिकारी उपाध्यक्ष मनोज भदारके, अण्णा महाजन, शिवशंकर हिंगे, उमेश शानेराव, केदार कदम उपस्थित होते. निदर्शनामध्ये सुरेश जाधव, निलेश खरात, अंकुश राऊत आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. निदर्शनामध्ये खासगी उद्योग, वीज उद्योग, बीडी उद्योग, security, bank, L I C उद्योगातील, वीज उद्योगातील कंत्राटी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.